दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चैन स्नॅचिंग करणाऱ्या गुन्हेगारांना अटक करून गंगापूर पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. काही दिवसांपूर्वी तक्रारदार रोहिणी पाटील यांच्या नातीला सोबत घेऊन स्कूटीने जात असताना केबीटी सर्कलजवळ पाठीमागून आलेल्या मोटारसायकलवरील दोन अज्ञात इसमांनी त्यांच्या गळ्यातील दोन तोळे वजनाचे मंगळसूत्र बळजबरीने हिसकावून विद्या विकास सर्कलकडे पळून गेले. याबाबत गंगापूर police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास सुरू असताना पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी Nashik शहरात तसेच ग्रामीण हद्दीत सापळा रचून तुकाराम गार्डन, शिवाजीनगर परिसरात इसम अनिकेत उर्फ अंड्या पप्पू शार्दूल तसेच दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेतले. तसेच त्यांची कसून चौकशी केली असता अनिकेत याने चोरीची कबुली दिली.
सध्या आता एक मेजर आणि दोन ज्युवेनाईल आरोपी ट्रेस आउट झालेत, एक आरोपी फरार आहे. हकीकत अशी आहे की चार मेला रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास गंगापूर police स्टेशनच्या हद्दीमध्ये के बी टी सर्कलजवळ एका स्कूटीने जाणाऱ्या महिलेची चेन खेचण्यात आली होती आणि सेम दिवशी उपनगर police स्टेशन आणि मुंबई नाका police स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा चेन स्नॅचिंग झाल्याचे कॉल पडले होते. त्याच्यामुळे ती घट म्हणजे जे घटनेचं गांभीर्य खूप वाढलं होतं. वरिष्ठांचे आदेश प्राप्त झाले की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आपल्याला ट्रेस आउट करावं लागेल म्हणून. मग आम्ही आमची एक डिटेक्शनची टीम आहे, तर ते आम्ही सगळे वर्कआउट करायला सुरुवात केली आणि दरम्यानच आम्हाला वर्कआउट करत असताना आमचे police कॉन्स्टेबल राकेश राऊत आणि तुळशीराम चौधरी या दोघांना माहिती मिळाली की आरोपींच्या बाबतीमध्ये. त्यानंतर सतत दोन दिवस म्हणजे अठ्ठेचाळीस तास जवळजवळ एकाच ठिकाणी ट्रॅप लावून आमचे अंमलदार डी बीची टीम आणि अधिकारी बसलेत. तीन ठिकाणी ट्रॅप लावण्यात आला होता, तर तिघं ठिकाणाहून आम्ही तीन आरोपी ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून आम्ही त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी आमच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी उपनगर police स्टेशनच्या हद्दीत दोन, महसूल police स्टेशनच्या हद्दीत दोन आणि एक मुंबई नाका police स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांनी चेन स्नॅचिंग केली. सगळे फुटेज आम्ही कलेक्ट केले. फुटेजप्रमाणेच आम्हाला ते दिसून आले निदर्शनास आरोपींनी त्याचं कबुली दिली आहे की त्यांनी केलेलं आहे म्हणून. त्यांच्याकडे अजून आम्ही सखोल चौकशी केली असता त्यांनी ज्या गाड्या वापरल्यात त्याच्यापैकी एक सातपूर police स्टेशनच्या हद्दीमधून गाडी चोरलेली आहे, टू ट्वेंटी पल्सर. त्याच्यावर त्यांनी तीन ठिकाणी केलेले आहेत आणि कर्जत शहरातून त्यांनी गाडी चोरली होती एक, आणि कर्जतला तो गुन्हा दाखल आहे कर्जत police स्टेशनला. त्या गाडीवर त्यांनी चिंचवड police स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन चेन स्नॅचिंग केलेले आहेत.
तर आतापर्यंत आमच्याकडे टोटल नऊ चेन स्नॅचिंगचे गुन्हे ओपन झालेले आहेत आणि दोन मोटरसायकली आहेत, ज्याच्यामध्ये ज्यांनी ज्या गाडीचा वापर करून त्यांनी चेन स्नॅचिंग केल्या तर त्या पण आम्ही सीज केलेल्या आहेत. तपास चालू आहे गुन्ह्याचा. आमच्याकडच्या गुन्ह्याचा तपास हे भटू पाटील करीत आहेत आणि डिटेक्शनची टीम सपोर्टला आहे. आम्हीसुद्धा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अजून त्याच्यातमध्ये इम्प्रूव्हमेंट होईल असं आम्हाला गॅरंटी आहे. त्याचप्रमाणे जे आरोपी आहेत तर तो विधी संघर्षग्रस्त बालकांना आम्ही माननीय चाइल्ड वेलफेअर कमिटीकडे हजर केलेला आहे आणि जे आहेत जो मेजर आरोपी आहे सध्या तो आमच्या कस्टडीमध्ये, एका आरोपीचा शोध चालू आहे.
त्याने आणि त्याचा मित्र बव्वासोबत मागील महिन्यात म्हसरूळ मखमलाबाद परिसरात दोन ठिकाणी पायी चालणाऱ्या महिलांचे गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून ओढून नेल्याचं देखील सांगितलं. त्याने तिन्ही ठिकाणाहून चेन स्नॅचिंग केलेली मंगळसूत्र हे विक्री करण्यासाठी विधी संघर्षित बालकास सांगितले होते. त्यांनी त्याचे ओळखीचा सराफ विलास विस्पुते यास विक्री केली असल्याचं निष्पन्न झालं. दरम्यान सोनार विस्पुते यांच्याकडून तीन लाख पंच्याण्णव हजार सातशे रुपये किमतीचे सोन्याच्या लगडी जप्त करण्यात आले आहे. तसेच आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली एक लाख रुपये किमतीची पल्सर टू ट्वेंटी मोटारसायकल देखील हस्तगत करण्यात आली असून सदर मोटारसायकल चोरीबाबत कर्जत police ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. तसेच विधी संघर्षित बालक याच्याकडे अधिक तपास केला असता मुंबई नाका police ठाणे हद्दीत एक, उपनगर police ठाणे हद्दीत दोन या ठिकाणी Nashik रोड police ठाणे हद्दीत एक तर चिंचवड पुणे हद्दीत दोन मंगळसूत्र खेचल्याची त्याने कबुली दिली आहे. तर एकूण आठ चेन स्नॅचिंगचे गुन्हे आणि दोन मोटारसायकल चोरीचे गुन्हे असे एकूण दहा गुन्हे उघडकीस आणून पोलिसांनी आतापर्यंत सहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून अधिक तपास सुरू आहे. Bureau report, Daksh news, Nashik.